करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय.
हाय, तर आपण सकाळी आरतीचा व्हिडिओ पाहिलाच. तर मी आलेली आहे धुमाळताईंच्या घरी. तर तुम्हाला दाखवते, त्यांचं घर खूप छान आहे, मला खूप आवडलं आहे. आणि व्हिडिओ काढायचा मोह काय मला आवरला नाही, म्हणून मी व्हिडिओ काढायला घेतला आहे. तर मी तुम्हाला त्यांचं पूर्ण घर दाखवते. आज आमंत्रण आलं होतं त्यांचं आम्हाला गौरायांचं हळदी कुंकवासाठी, म्हणून आली आहे. तर बघा त्यांचं घर दाखवते मी तुम्हाला, छान आहे खूप. तर हा एंट्रीचा दरवाजा आहे. असं खूप छान मोठं घर बांधलंय त्यांनी, प्रशस्त. आणि हे बघा इकडं पूर्ण झाडी लावलेली आहे त्यांनी. हे बघा पूर्ण झाडी लावलेत. मावशीला खूपच आवड आहे झाडं लावायची. अगदी गार्डन हिरवं हिरवं करून ठेवलंय त्यांनी छान अगदी. इथे मस्त असं तुळशी वृंदावन दगडाचं आहे बघा. इथे महिलांसाठी स्वागतासाठी छान अशी फुलं ठेवली आहेत पाण्यामध्ये, छान दिसतंय खूप. आणि हे बघा इकडं पण आहे ना हिरवेगार तुळशी उगवल्यात आणि फुलांची पण मस्त झाड आहेत. हे बघा किती छान फुल दिसतंय. आणि गुलाब पण बघा किती छान आहे. पूर्ण सगळ्या तुळशीच लावल्यात. आणि तुळशी म्हणतात असं की तुळशी घराजवळ असल्यावर असे साप वगैरे येत नाहीत. आणि इथं छान असा इथं छान चोपाळा केलाय त्यांनी बसण्यासाठी. आणि आपण जाऊया घरात. तर हे बघा
आता हो का, आता आपण जेवढं जगायचंय तेवढं जगलोय नवऱ्यासाठी, पोरांसाठी.
येऊ का?
आता आपण लेकरं मोठी झालीत का नाही, तुझ्यासाठी थोडासा वेळ काढलाच पाहिजे.
इथे भरपूर बायका आलेल्या आहेत. सगळ्यांना हळदी कुंकवाचं आमंत्रण दिलं होतं मावशींनी.
येऊ का?
हे बघा इकडं पण आता या नवीन मैत्रिणी झाल्यात माझ्या, सगळ्या झाल्यात ना.
हो. असं करा की का? ते आता किती लोक पाहतात असं करून नाही ना व्हायचं.
आणि या मेन उत्सव मूर्ती आहेत ज्यांचं आमंत्रण आलं होतं आम्हाला. मावशी कशा आहेत तुम्ही?
छान.
बरं द्या चहा, मी तोपर्यंत हा व्हिडिओ काढते.
चहा घेऊन आल्यात त्या. हा, मावशींनी एन्जॉय करायला आवडतं.
तर हे बघा इथं छान विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवली आहे.
त्यांचं मी पाहते ना, त्यांच्यासारखं लाईफ
आणि रांगोळी पण किती सुंदर काढली बघा.
आमच्या शीतलताईचा तर आवाजच यायचा नाही बाहेर. येणार नाही.
हे बघा किती छान छान सगळं मांडलंय त्यांनी, फराळ वगैरे.
ते हिच्या ड्रेसचा पण छान हे होईल.
आणि ही गौराई बघा, हिला छान पिंक कलरची साडी नेसवली आहे, सगळा साज घातला आहे, खूपच छान दिसते. आणि दरवर्षी मावशींचं खूप छान असं डेकोरेशन असतं. दरवर्षी मावशी मला बोलावतात, पण दरवर्षी काही कारणामुळे माझं येणं होत नाही. पण यावर्षी मी आवर्जून आलेली आहे मावशींच्या घरी. तर हे बघा किती छान सजवलंय सगळं. किती वाजले सगळं सजवायला मावशी? होय मावशी, किती वाजले सगळं सजवायला आवरायला?
अं, तशी तयारी पंधरा दिवस झालं चालू आहे.
हां.
रात्री एक वाजता झोपायला मला.
रात्री? बापरे, सकाळी लवकर उठायला लागला असेल.
सकाळी पाचला उठली.
अरे बापरे, पण भारी केलंय, मस्त केलंय अगदी डेकोरेशन खूप छान. तर आपण हळदी कुंकाला आलोय म्हणले उखाणे तर झालेच पाहिजे. तर या ताईंपासून सुरुवात करूया. ताई घ्या उखाणा एक छान.
माजी सरपंच ताई, शिक्रापूरच्या माजी सरपंच ताई जयश्री ताई भुजबळ.
शिक्रापूरच्या. हा का, घ्या उखाणा घ्या छान.
हा.
ब कंसाचा वर्ग दत्तात्रयांच्या जीवनात फुलवीन सुखाचा स्वर्ग.
वा वा वा, छान घेतलं बघा. घ्या चल.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, निखिल रावांचं नाव घेते भुजबळांची सून.
वा वा वा, छान छान छान. चला आता दौंडकर ताईचा नंबर.
ए मला नाही येत गं.
घ्या घ्या.
कपाळी लावली अ, टिकली चंद्रकोर.
हा.
गेले त्या. कपाळी लावली टिकली चंद्रकोर, टिंब अ, शांताराम रावांचे रावांसारखे पती मिळाले, नशीब माझे थोर.
वा वा वा, छान. घ्या.
गौरी गणपती समोर ठेवल्या पंचपक्वानांच्या राशी, सोमनाथरावांचं नाव घेते गौरी पूजनाच्या दिवशी.
वा वा वा, छान झाले ना.
घ्या सासूबाई घ्या.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, चक्रधर रावांचं नाव घेते गौरीच्या हळदी कुंका दिवशी.
ओके, मस्त घेतलं. तुझं नाव काय दीदी?
स्पृहा.
कितीला आहे तू? कितवीला जाते शाळेत?
पाचवी.
हां, कोणत्या शाळेत?
R M D C Spindle school.
आज सुट्टी असेल ना? बरं, आता उत्सव मूर्तीकडे जाऊ आपण.
सांगू का नाव घ्यायला? तू साडी घातली ना?
आता मावशी छान नाव घ्या.
आता आठवल ते घेते.
हा घ्या.
चांदीच्या तबकात खडी साखरेचे खडे, सुभाष धुमाळांचं नाव घेते महालक्ष्मी पुढे.
हां. वा वा वा, छान छान. मावशीने तर खूपच भारी नाव घेतले.
तिळाचं माझ्याकडे कर्ज राहिलेलं आहे.
होय, लय कुठं कुठं फिरून आले.
त्याच्यामुळे आज हा मग कधी कधी तुम्हाला बी सोडायला लागतंय.
चांगले ना.
आता जायचं येतं का?
कुठं?
परिक्रमा.
नाही.
मग कुठं दुबईला येतं का?
दुबई झाली की माझी.
झाली मग.
त्याच्यानंतर कोरोनाच आला. दुबईला जाऊन आले आणि कोरोना आला, असं झालं.
जाऊ दे, दुबई झाली ना?
हा.
मग काय तर.
गिरनार परिक्रमाला चालले.
हां.
अर्ध्यापर्यंत रोपवे, अर्ध्यापासून चालत जायला लागतं.
हो. असं आहे का? तुमचं झालंय आता, त्याच्यामुळे कसं तुम्ही.
उंच आहे ना बरंच.
तर इथे ना मावशी ओटी भरतात आणि आम्हाला काय माहीत नव्हतं असं काही करतात. आम्ही तसंच आलंय मोकळं, काहीच नाही आणलं. आता पुढच्या वर्षी येताना आम्ही पण घेऊन येऊ ओटी भरण्याचं सामान.
सासूबाई आमच्या.
मावशींच्या सासूबाई.
एव्हरग्रीन सासूबाई.
हा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः. प्रकृत भद्राय
घ्या आता मोठा उखाणा घेणार होता ना.
अगं बाई, घेऊ
हां घ्या.
झुंझुन जुण्यात बसले मेण्यात, काळी चोळी अंगात, गुलाल भांगात, जायफळ ओटीत, लवंगा मुठीत, आला आला रुखवत, रुखवतावर होती परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, रुखवत गेला पाटलाच्या आळी, पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकटचं, हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवा शेजारी बुक्क्याची गोणी, नाव कोण घेती चक्रधर रावांची राणी.
अरे वा वा वा, छान छान छान, मस्त घेतलं मोठ्याच्या मोठं नाव. आजकाल असे नाव ऐकायला भेटत नाही.
ऐकायला नाही भेटत. या.
मग आमचं मतदान नाही ना इकडं कुठं काय इकडे आम्ही दोघं जण तिकडे, बाकी इकडे, हे दोघं इकडे.
कुठं?
आम्ही दोघं चिंचवडला आहे ना, हे दोघं इकडे आहेत.
हा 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 म्हणले की ह्यांनी मला फोन केलता की म्हणले आम्ही जाणार आहे चिंचवडला.
हां, चिंचवडलाच आहे.
हा का?
हां हां, ते चाललंय रिडेव्हलपमेंटचं चाललंय.
सोसायटीचं काम चाललंय म्हणले, हा ते असं तसं मला सांगत होत्या. हम्म हम्म हम्म.
हां.
तर आता हळदी कुंकाचा कार्यक्रम झालेला आहे, सगळ्या मैत्रिणींना भेटून झाले.
हायस्कूल आहे ना पलांड्याला, तो मामाचा मुलगा आहे आपल्या.
पलांडे.
आता मावशीला बाय बाय करते. तर या मावशींची आणि माझी ओळख कशी झाली ते पण सांगते. आम्ही एकत्र नवरात्रात गेलो होतो आहे ना
मग आम्ही बरेच वर्ष
हा,
ट्रिपला.
माझे मिस्टर तिथलेच आहेत ना.
नवरात्रामध्ये ट्रिपला.
तर ह्या मावशी ट्रिपचं नियोजन करतात.
मी आता शिक्रापूरला.
खूप उत्साह आहे सगळ्याच गोष्टीत, खूप उत्साह असतो त्यांचा आणि ट्रिपमध्ये पण भरपूर एन्जॉय करतात.
साई सहारा पेट्रोल पंप आहे.
त्यांच्याकडे पाहून कळतंय की आपण किती मागे आहे लाईफ एन्जॉय करायला आणि त्यांच्याकडून खरंच खूप शिकण्यासारखं आहे.
साई साई सहारा.
आणि मी तर असं उदाहरण द्यायचं झालं ना तर मावशींचं खरंच उदाहरण देत असते की त्या मावशी आहेत ना खूप एन्जॉय करतात लाईफ, तसंच लाईफ जगलं पाहिजे. तर आता हळदी कुंकू झालं आहे आणि छान भेट झाली, छान कार्यक्रम झाला.
नंबर द्या ना मावशी.
आता आम्ही निघलो घरी, तर येतो मावशी मग आणि परत भेटू.
ओके, येत राहा परत असंच
आया
नक्की नक्की, तुमचं पण असंच प्रेम राहू द्या माझ्यावरती.
असंच येत राहा.
आणि बाकीचा व्हिडिओ मी घरी गेल्यावर कंटिन्यू करते.
सेवन परत.
चला मग bye.
Okay, Bye.
तर मी धुमाळ मावशींच्या घरी जाऊन आलेली आहे आता घरी. तर वाजले साडेपाच. आयुष येणार होता म्हणून लवकरच पटापट आवरून आले मी. तर बघा मी अशी गुलाबी साडी घालून गेले होते, छान कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा मला.
आणि कशी दिसते मी ते पण कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला त्याची म्हणजे मेसेज येतो मोबाईलवर आणि मग माझे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर बाकी काय नाही, मग काळजी घ्या सगळे आणि खूप खूप एन्जॉय करा हा गणेश गणेश उत्सव. सॉरी, चला तर मग बाय.